सांगलीच्या या पंधरा वर्षाच्या मुलाने ड्रिंक अँड ड्राईव्ह अपघात थांबवण्यासाठी लावला भन्नाट शोध. हा आहे प्रेम नवनाथ पसारे. सांगली हायस्कूलमध्ये दहावीला शिकणाऱ्या प्रेमने तयार केलेली ही सिस्टीम गाडीत बसवल्यावर ड्रायव्हरने ड्रिंक घेतले असेल तर गाडी आपोआप बंद होते. सोबत लगेच मोबाईलवर कॉल आणि लोकेशनचा मेसेजही जातो. शिवाय अशा वेळी ड्रायव्हरने सेन्सर तोडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तरी ॲपद्वारे त्याचं लोकेशन ट्रेस करता येतं. याचा दुहेरी फायदा म्हणजे गाडी चोरीच्या घटनांमध्येही गाडीचा शोध घेण्यासाठी हे इनोव्हेशन उपयोगी ठरेल. प्रेमला ही कल्पना आली कारण एकदा त्याने कोल्हापुरात अपघात होताना डोळ्यांनी पाहिला, ज्यात दारूच्या नशेतल्या ड्रायव्हरमुळे एका निरपराधाचा जीव धोक्यात आला होता. तेव्हा लहानपणापासूनच इलेक्ट्रॉनिक वस्तू हाताळण्याची आवड असलेल्या प्रेमने इंटरनेट, यूट्यूब, चॅट जीपीटीवरून माहिती घेऊन अल्कोहोल डिटेक्शन सेन्सरविषयी माहिती घेतली. ऑनलाईनच कोडिंग शिकला. त्यातही अडचण आली तेव्हा एका इंजिनियर मित्राच्या मदतीने ती सॉल्व्ह केली आणि इनोव्हेट केली drink and drive stopper system. He system जर सगळ्या गाड्यांमध्ये बसवली आणि आरटीओने ती कंपल्सरी केली तर कितीतरी अपघात थांबतील, कितीतरी जीव वाचतील. तुम्हाला वाटतं का ही सिस्टीम प्रत्येक गाडीत कंपल्सरी करायला हवी? कमेंट करून नक्की कळवा.